लग्नाच्या मंडपातून थेट मतदान केंद्रावर सावर्डेच्या सोनाली मानेचा लोकशाहीला सलाम. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत ऐन मतदाना दिवशी विवाह समारंभ पार पडलेल्या तासगाव तालुक्यातील सावर्डे येथील नववधू सोनाली सुधाकर माने हिने लोकशाहीप्रती आपले कर्तव्य बजावले. अक्षता पडताच आणि सप्तपदीपूर्वीच ती वरासह थेट मतदान केंद्रावर पोहोचली आणि नववधूच्या पेराव्यात मतदानाचा हक्क बजावला. सोनाली मानेचे सासर बलगवडे येथे असून या प्रसंगाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सावर्डेच्या तलाठी ऋतुजा पाटील आणि सहाय्यक विष्णू माने यांनी नवदाम्पत्याचे स्वागत केले. लग्नाच्या गडबडीतही मतदानाला प्राधान्य देत सोनाली मानेने लोकशाही मूल्याचा जागर केला असून तिच्या या कृतीची संपूर्ण तालुक्यात चर्चा सुरू आहे. लग्नाच्या मंडपातून मतदान केंद्रापर्यंतचा हा प्रवास लोकशाही मजबूत करणारा आणि समाजासाठी प्रेरणा देणारा ठरतो आहे. विवाहानंतर आपल्या जोडीदारासह आयुष्याची नवी सुरुवात करणाऱ्या सोनालीने मतदान हा प्रत्येक नागरिकाचा केवळ हक्क नसून कर्तव्य आहे, आयुष्यातील कोणताही क्षण मतदानापेक्षा मोठा नाही असा मोलाचा संदेश दिला आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.